नमस्कार. बेडरूममध्ये देविका पंकजला सुनावत असते. ती बोलत असते, काय रे, नक्की नोकरीला जातोस ना तू? अरे लग्नाला जवळजवळ आज दीड वर्ष होत आलं आहे, तरीही तुला एकदाही माझ्या हातावर महिन्याचा संपूर्ण पगार द्यायची इच्छा झाली नाही की काय? त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी अगं माझ्याकडे कॅश नसते, डायरेक्ट माझ्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट होतात, त्यामुळे मला तुझ्या हातावर पैसे ठेवता आले नाही. त्यावर आता थेट ही जी देविका असते ती बोलू लागते, अच्छा म्हणजे तुझ्या हातात कॅश पैसा येत नाही तर तुझ्या अकाउंटमध्ये पैसे येतात ना? तर ठीक आहे, एक काम कर, तुला साधारण महिन्याला तीस ते चाळीस हजार पगार असेल ना? त्यावर आता थेट हा जो पंकज असतो कॉलर टाईट करत म्हणत असतो, तीस ते चाळीस हजार, ऐंशी हजार आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, काय ऐंशी हजार पगार? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो हो ऐंशी हजार आणि लवकरच एक लाख क्रॉस होणार आहे. त्यावर आता देविका म्हणत असते, ऐंशी हजार पगार याचा अर्थ दीड वर्षाचा पगार जर आपण पकडतो तर साधारण नाही म्हटलं तरी एक दहा बारा लाख रुपये होत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, हो बेबी दहा बारा लाख रुपये होत आहेत. त्यावर देविका म्हणत असते, जर पंकज दहा बारा लाख रुपये तुझ्या अकाउंटला असतील ना तर आपण एक काम करू, आपण चांगली एक फोर व्हीलर गाडी घेऊ. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, काय? त्यावर देविका म्हणत असते, हो मस्त फोर व्हीलर गाडी घेऊ, मी मस्त आता पार्लरला फोर व्हीलर गाडीमधनं जाईन. त्यावर पंकज मनातल्या मनात बोलत असतो, अगं दहा बारा लाख काय, दहा बारा रुपये नाही माझ्या अकाउंटला, काय सांगू तुला की मी बेकार आहे, मी बस कंपनीमध्ये काम करतो. आणि अशातच आता पंकजच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात हे देविकाने पाहिलेलं असतं आणि देविका बोलू लागते, आलं माझ्या लक्षात, मी गाडीचं नाव काढलं, दहा बारा लाख रुपये तुझ्या पैशाची एक अंदाजे बेरीज मारली तर तुला काय घाम फुटला की काय, तुला टेन्शन आलं की काय? लक्षात ठेव पंकज, तुझे पैसे म्हणजे माझे पैसे, कारण तू माझा नवरा आहेस. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी ते तर आहेच, पण मी काय म्हणतो, जर दहा बारा लाख रुपये आपल्याकडे असतील तर ते सेव्हिंग करणं आपल्या भविष्याच्या दृष्टीने फायद्याचं नाहीये का? त्यावर आता देविका म्हणत असते, आहे ना, पण तू सेव्हिंग केलेस का? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो, एक इन्फिनिटी प्लॅनमध्ये मी ते पैसे गुंतवलेले आहेत, आपल्या म्हातारपणी ते पैसे चौपट आपल्याला मिळतील. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, काय चौपट? पण त्याची काहीतरी स्लिप काहीतरी असेल ना तुझ्याकडे, तू गुंतवले त्याची? त्यावर पंकज म्हणत असतो, हो हो आहे ना, पण आत्ता नाहीये माझ्याकडे, ते ते माझ्या एका मित्राच्या माध्यमातून गुंतवलेत ना, तर त्याच्या त्याचा त्याचा मित्र त्याच्याकडे आहे.
त्यावर आता देविका म्हणत असते, पंकज शहाणपणा करू नकोस, तू काय मला बावट समजतोयस काय की माझ्या कपाळावर लिहिलंय देविका बावळट आहे म्हणून हिला आणखी बावट बनवा. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी असं काय बोलतेस तू, अगं असं काहीच नाहीये. त्यावर आता देविका म्हणत असते, तू गोष्ट लक्षात ठेव, तू ना मला फसवतोयस, मला असं काऊन चुकलंय की तुझी नोकरीच नाहीये. त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी काय पण काय बोलतेस, मग काय झक मारायला रोज सकाळी मी कामाला जातो का? त्यावर आता देविका म्हणत असते, अच्छा म्हणजे तू स्वतःला लय शाणा समजतोयस, तुला तर मी पार्कमध्ये एकदा डबा खाताना पाहिलंय. त्यावर पंकज म्हणत असतो, हो तिथे माझी एक महत्त्वाची मीटिंग होती, त्यासाठी मला ऑफिसला न जाता तिथेच जावं लागलं होतं. आणि अशातच आता पंकजला थेट ही देविका म्हणत असते, तू असा नाही सुधारणार, थांब. आणि लगेचच देविकाने आता पंकजवर हात उचलण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला तिथे आलेल्या निरूपाने हे पाहिलेलं असतं आणि लगेचच निरूपा या देविकाचा हात धरते आणि बोलू लागते, काय गे दीड दमडीचे, तुला मी खूप लाडाप्रेमाने घरात ठेवलं आणि तू माझ्या बबड्यावर हात उचलतेस. आणि लगेचच आता निरूपाने तो हात पिरगळलेला असतो. निरूपा म्हणत असते, तुझ्या या हाताने माझ्या पंकजच्या गाळावर जर वळ उठले असते ना तर तुझा गाळ लाळ केला असता मी. त्यावर आता थेट निरूपाला ही देविका बोलत असते, अहो आई तुमच्या लक्षात येत नाहीये, हा पंकज माझ्यासकट तुम्हालाही फसवतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, फसवलेस तर तू आम्हाला, आम्ही आत्तापर्यंत अगदी एका अशा समप्रमात होतो की आम्हाला सगळं काही भेटणार आहे, आमच्याबरोबर तू सगळं काही खरं बोलली आहेस, पण शेवटी तू तर आमच्यापेक्षा दहा पट खोटं बोलली आहेस. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई कसलं खोटं आणि कोणत्या बेसिसवर बोलताय तुम्ही? त्यावर आता थेट निरूपाने देविकाच्या थोबाडावर थेट काही फोटोज फेकलेले असतात. ते फोटो पाहिल्यावर देविका चांगलीच शॉक होते, कारण त्या फोटोमध्ये देविका, राजवीर आणि त्या राजवीरची आजी म्हणजे देविकाची आई असे त्रिकोण कुटुंब असतं. त्यावर लगेचच आता निरूपा बोलू लागते, बोल ना ग देविका, कोण आहे मुलगा, ही बाई कोण आहे, ही म्हातारी तुझी आई आहे ना? त्यावर आता थेट देविकाला हो बोलावं लागतं आणि अशातच आता पंकज बोलू लागतो, म्हणजे मम्मा हिचा हा मुलगा आहे की काय? त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो रे बबड्या हो, अगदी बरोबर ओळखलंस तू, आपल्याकडे एक दोनदा येऊन गेलेला तोच मुलगा हिचा मुलगा आहे, ज्याला आपली फुलवाली सतत घरात आणण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर आता पंकज म्हणत असतो, म्हणजे मम्मा तुझ्या लक्षात आलं का, ती फुलवाली पण हिच्याबरोबर सामील आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, नाही रे नाही, असं काहीच नाहीये.
त्या फुलवालीला माहितीसुद्धा नाहीये की हा मुलगा या देविकाचा आहे. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आईसाहेब एकच गोष्ट लक्षात ठेवा, अहो जे ते झालं ते झालं, पण आता मी पंकजची बायको आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, तू असं बोलण्याआधी जरा विचार तरी कर, खरंच यापुढे तुला मी माझ्या घरात तरी ठेवीन का? आत्ताच्या आत्ता हाताला धरून तुला घराबाहेर काढणार आहे मी. पुन्हा माझ्या पंकजच्या आसपास फिरायचं नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या पंकजशी लग्न करायची? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, तुमच्या पंकजचं आणि माझं एकमेकांवर किती प्रेम आहे हे काय तुम्हाला वेगळं सांगायला पाहिजे का? त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ, हे आहेत घटस्फोटाचे पेपर, याचा केला चुरा, मारले तुझ्या थोबाडावर, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते पड, तुझं थोबाडही मला पुन्हा या घरामध्ये पाहायचं नाहीये. असं म्हटल्यावर आता नाईलाजास्तव देविकाला राहतं घर सोडावं लागणार असतं. आणि त्याच वेळेला तिथे आलेल्या मीराने थेट आता निरूपाला असं म्हटलेलं असतं, बाईसाहेब काहीही कराल पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ही देविका पोलिसात गेली ना आणि पोलिसात तिने सांगितलं की माझ्या सासूने मला घराबाहेर काढलं आहे तर मात्र तुमचं काही खरं नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता तिची माफी मागा आणि थेट सगळं काही मॅटर क्लोज करून टाका. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्पा बस ग फुलवाली, मला तर या दीड दमडीचेला घरात ठेवायचंच नाहीये. हिने माझ्या मुलाला कसं काय फसवलं? मी माझ्या मुलाला प्रेमाने बबड्या बबड्या म्हणते, याचाच गैरफायदा हिने घेतला की काय? त्यावर मात्र आपण पाहतोय आता थेट देविका हात जोडते आणि बोलू लागते, आई आई मला माफ करा, खरंच चुकले मी, मला आता कळून चुकलं आहे नेमकं कसं वागायचं किंवा नाही वागायचं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म अजूनही या देविकाचा संपूर्णपणे पर्दाफाश होणं बाकी आहे. बाकी तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.